त्यांनी असं म्हटलं की शरद पवारांनी काही भाट पाडलेत आणि पवारांच्या पक्षांची अवस्था गाढवाचा सल्ला घेणाऱ्या सरदारासारखी झाली.
कदाचित शेलार साहेबांना विसर पडला असेल की माननीय मोदीजींनी पवार साहेबांचं कौतुक केलंय, मग त्याविषयी शेलार साहेबांचं काय म्हणणं आहे? आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं कृषी क्षेत्रातल्या योगदानासाठी देशातला सर्वोच्च दुसरा नागरी सन्मान पद्मविभूषण सारखा सन्मान देऊन आदरणीय पवार साहेबांचं कौतुक केलंय, मग या कौतुक करण्याबद्दल आदरणीय शेलार साहेबांचं काय म्हणणं आहे?
बीड जिल्हा पुन्हा हादरला, कारण परळीच्या सरपंचाचा पुन्हा एकदा अपघाती मृत्यू झाल्याचं घटना उघड झालेली आहे. दुसऱ्या सरपंचाचा मृत्यू झाला.
बीड जिल्ह्याच्या संदर्भामध्ये सातत्याने जे आरोप होत आहेत ही भूमिका प्रत्येकानंच घेतलेली आहे. यामध्ये जे कोणी आरोपी आहेत आणि हे जे क्रिमिनलायझेशन जे केले गेलेलं आहे आणि या संपूर्ण आरोपींना जर कुठलं राजकीय पाठिंबा कोणी देत असेल तर या संदर्भात कठोर भूमिका ही घेतली पाहिजे. नैतिकतेच्या आधारावर खरं तर बीड जिल्ह्यातल्या राजकारण्यांनी सुद्धा आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि यामध्ये ज्या राजकीय व्यक्तींची नावं म्हणजे धनंजय मुंडेंसारख्या मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीचं नाव सातत्याने येत असेल तर नैतिकतेच्या आधारावर इथून मागे सुसंस्कृत महाराष्ट्राची परंपरा आहे की निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देण्यात आलेला आहे. पण हा राजीनामा न देता ज्या गोष्टी आहेत त्या तशाच पुढे नेणं हे कुठेतरी कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय का ही शंका येते.
नाव आल्यावरच राजीनामा घेणार, चौकशीमध्ये नाव आल्यावरच धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
विजय
तो तर घ्यावाच लागणार ना, यामध्ये नैतिकतेचा संबंध कुठे येतो? जर नाव आलं चौकशीमध्ये तर तुम्हाला कारवाईही करावीच लागणार, त्याच्यात नैतिकतेचा संबंध येत नाही. आपण नैतिकता या शब्दाचा अर्थ जर समजून घेतला तर नैतिकतेच्या आधारावरचा राजीनामा हा असा असतो की चौकशी निष्पक्षपातीपणानं व्हावी, चौकशीवर कुठेही इन्फ्लुएन्स होऊ नये म्हणून दिला गेलेला जो राजीनामा असतो तो नैतिकतेच्या आधारावरचा राजीनामा असतो. आदरणीय दादा जे म्हणतायत तो कारवाईची गोष्ट आहे आणि कारवाईमध्ये हे घ्यावंच लागणार आहे. जी मागणी आहे ती नैतिकतेच्या आधारावर हा राजीनामा द्यावा, निष्पक्षपणे चौकशी व्हावी ही मागणी आहे.
बीडच्या घटनेमध्ये नंतर शस्त्र परवान्याचा, अवैध शस्त्र परवान्याचा मुद्दा ऐरणीवर आला होता.
अजितदादा,
आता वाल्मिक कराडचा शस्त्र परवाना रद्द केलाय, मात्र अजून अनेक शस्त्र परवाने तिथे अजून आहेत.
हे बघा, मुद्दा केवळ शस्त्र परवानाचा नाहीये. सरपंच संतोष देशमुखांच्या लेकीचा आक्रोश जर आपण बघितला तर माणूस म्हणून आपल्याला शरम वाटणार आहे की नाही, माणूस म्हणून आपल्याला काही नीतिमत्तेची चाड आहे की नाही, हा महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. त्या निष्पाप लेकरांना न्याय मिळणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न तयार होतो. त्यामुळे कोणाचा शस्त्र परवाना रद्द झाला या ग्लोरिफिकेशनमध्ये मला इंटरेस्ट नाही. यामध्ये योग्य कारवाई झाली पाहिजे, यामध्ये निष्पक्षपातीपणानं चौकशी झाली पाहिजे आणि कोणाच्याही जर याला राजकीय पाठिंब्यातून कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर तो हाणून पाडला पाहिजे, हे माझं स्पष्ट मत आहे.
खरं तर अजितदादांचं नेतृत्व परखड आहे, परंतु जी गोष्ट महाराष्ट्राला चुकीची वाटते, वाल्मिक कराड यांचं साम्राज्य आणि त्यातून निर्माण झालेली विश्वली, याच्यामुळे कुठेतरी विजय शिवतारेंनी ताशेरे ओढले. म्हणजे अजितदादांचं नेतृत्व परखड आहे, मात्र कारवाई का होत नाही?
म्हणजे माननीय विजय शिवतारेंना राज्याच्या गृहमंत्र्यांविषयी काहीच म्हणायचं नाहीये का? हाही दुसरा प्रश्न आहे. म्हणजे केवळ अजितदादांच्या पक्षातल्या एका मंत्र्याचं नाव येतं इथपर्यंत विषय थांबत नाही. या पुढे जाऊन हा विषय तयार होतो की जेव्हा एखादा गुन्हेगार ज्याचं नाव एखाद्या गुन्ह्यात असतं तो व्हिडिओ करतो आणि त्यानंतर तो शरण येतो, म्हणजे तो उपकार करतो यंत्रणेवर इतक्या दिवसांनंतर. यामध्ये गृहमंत्रालयाचं अपयश नाहीये का? त्यामुळे सोयीनं कुणी कुणावर आरोप करण्यापेक्षा मला वाटतं की माणूस म्हणून निरक्षर विवेक बुद्धीनं या घटनेकडे जर बघितलं तर मला वाटतं एक निर्घृण हत्या झालेली आहे. ती व्यक्ती कोणत्या समाजाची होती, ती कोणत्या जिल्ह्यातली होती, यापेक्षा एक निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे. यामध्ये कोणतंही राजकारण आणण्याची गरज नाही. हे इतकं स्वच्छ स्पष्ट आहे. आपण इतकं स्वच्छ स्पष्टपणाने त्याकडे बघू ना. मग ही जर गोष्ट आहे तर मग त्याच पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झालेली आहे, जो कोठडीतला मृत्यू दाखवण्यात आलेला आहे, पोस्टमॉर्टम अहवाल वेगळा सांगतोय, पोलीस वेगळं वेगळं सांगतायत, मंत्री वेगळं सांगतायत, हे गृहमंत्रालयाचं अपयश नाही आहे?